नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट उगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. हवामान अंदाज कशामुळे देण्यात येत आहे? कारण की आ, ते सांगली जिल्ह्यामध्ये म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी थोडा पाऊस पडणार आहे आणि तिथे नेमके द्राक्ष आता आपले फुलामध्ये आलेले आहेत. मग त्या शेतकऱ्यासाठी खास करून हे अंदाज देण्यात येत आहे. तर सांगली जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो, आता आजमध्ये तेवीस नोव्हेंबर चोवीस आणि पंचवीस पर्यंत तुम्ही तुमच्या बागेचे काळजी घ्या. कारण की सांगली जवळ जवळपास सांगू इच्छितो, शिराळा, इस्लामपूर, कडेगाव, विटा, पलूस, तासगाव, कोटेमाकाय, जत, कोल्हापूर, निपाणी, सातारा, देवगड या भागामध्ये तेवीस चोवीस पर्यंत म्हणजे तो पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि सांगली एरियापासून जवळपास दहा किलोमीटरच्या एरियात उगं बारीक थेंब येते, म्हणजे पाऊस काय मोठा पडणार नाही, त्याच्यामुळे सांगली भागाच्या दहा किलोमीटरच्या एरियातल्याने काही काळजी करायचे कारण नाही. उगं बारीक थेंब आपलं थोडे सुरुवात होते होतील, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यात जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता सगळीकडे बाकीच्या उर्वरित जिल्ह्यामध्ये थंडी येणार आहे. पंचवीस पासून खूप थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या देखील भागातील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. नाशिक भागातील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं की तुमच्या इकडे थंडीची पंचवीस पासून लाट सुरुवात लाट येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. फक्त राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त शहरं सांगली त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. आणखीन एकदा परत शहराचे नाव सांगतो, शिराळा, इस्लामपूर, कडेगाव, विटा, पलूस, तासगाव, कोटेमाकाय, जत, कोल्हापूर, निपाणी, सातारा, देवगड आणि कर्नाटक या भागामध्ये थोडा पाऊस पडणार आहे. तरी हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि आपण आपल्या बागेचं सुरक्षित.